माजी मंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा अपहरण त्याचं झालेलं आहे, किडनॅपिंग झालंय अशा पद्धतीच्या चर्चा दोन दिवसांपूर्वी चालू झाल्या होत्या. या चर्चांनंतर खरं तर तो बँकॉकला गेलाय असं कळलं आणि हवेतल्या हवेत अंदमान निकोबार पर्यंत पोहोचलेलं विमान पुन्हा वळवण्यात आलं. युटर्न मारून थेट पुणे एअरपोर्टवरती अवघ्या दीड तासांमध्ये लँड करण्यात आलं. या सगळ्याच प्रकरणानंतर आता कुठेतरी शिवसेना उबाठा पक्षाचे सगळेच पदाधिकारी आक्रमक झालेले पाहायला मिळतात. आज पुण्यातल्या सिंहगड रोड पोलीस ठाण्यामध्ये, ज्या पोलीस ठाण्यात अगदी तासाभरामध्येच अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता, त्या पोलीस ठाण्यामध्ये पी आय साहेबांना आज लेटर देण्यात आलेलं आहे, निवेदन दिलंय. तर आता काय नेमकं आज झालं, काय निवेदनात लिहिलं?
आज आम्ही ज्या पोलीस स्टेशनमध्ये पहिल्यांदा माननीय माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झालं, त्याचा जो किडनॅपिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला हेच पोलीस स्टेशन. ह्याच पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी मुलगा अपहरण झालं म्हणून किडनॅपिंगचा गुन्हा दाखल झाला. म्हणून आम्ही त्याच आता हे सगळं सिद्ध होत आलं आहे की किडनॅपिंग वगैरे काय झालेलं नव्हतं, तो फिरायला गेला होता. अठ्ठ्याहत्तर लाख पन्नास हजार रुपये भरून तो फिरायला गेला होता. आणि चार्टर्ड प्लेन ज्या टायमाला तुम्ही हायर करता तर त्यासाठी प्रोसेस आहे, दोन तीन दिवसाची पूर्वीची प्रोसेस आहे. आणि अठ्ठ्याहत्तर लाख रुपये म्हणजे अठ्ठ्याहत्तर लाखासारखी एवढी मोठी रक्कम भरून जर एखादं कोण चार्टर्ड प्लेन बुक करत असेल, अठरा लोकांच्या सिटिंग असलेल्या प्लेनमध्ये तीनच लोकं बसलेली होती, म्हणजे पूर्वनियोजित होतं. मग पूर्वनियोजित असताना एवढा मोठा प्लॅन एखाद्याचा मुलगा करतो. माझा मुलगा आज तासभर कुठं नसला तर मला पण मी लगेच फोन करून विचारतो कुठे गेलाय. मग एवढ्या मोठ्या व्ही व्ही I पीचा मुलगा जर देशाच्या बाहेर फ्लाय करतो तर त्यांना कसं कळलं नाही? आणि त्यांनी त्यांच्या ज्या मॅनेजर असेल किंवा प्रिन्सिपल असेल त्यांनी येऊन इथं कुठलीही खातरजमा न करता डायरेक्ट या पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी किडनॅपिंग झालं असा गुन्हा दाखल केला. म्हणजे एक प्रकारे त्यांनी दिशाभूल केली आहे. पोलीस यंत्रणेमध्ये जर एखाद्या कुठल्या व्यक्तीने चुकीचे केस दाखल केली, चुकीची फिर्याद दाखल केली तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो. मग फिर्याद दाखल करताना ही चुकीची फिर्याद दाखल झालेली आहे, मग खोटी फिर्याद दाखल केली त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. पण आम्ही शिवसेना uddhavthackeray पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी आज आंदोलन केलं, आज निवेदन दिले. वेळ प्रसंगी आम्ही आंदोलन पण करू.
दादा, तुमचाही मुलगा काल रात्री थोड्या वेळासाठी गायब झाला होता. तानाजी सावंत असं म्हटलं की बाप म्हणून मला भीती वाटत होती आणि म्हणून मी गुन्हा दाखल करायला सांगितला, म्हणून मी सीपी साहेबांच्या इथे येऊन बसलो. तुम्हालाही तसंच वाटत होतं का?
नाही, मला सुद्धा शंभर टक्के तसंच वाटत होतं. मला वर्षभरापूर्वी सुद्धा जो प्रकार माझ्या मुलाच्या बाबतीत घडला होता त्या बाबतीत सुद्धा पहिल्यांदा मी दोन दिवस पहिली खातरजमा केली. जसं जसं ते मॅसेज माझ्या मुलाला वाढत गेले मग त्याच्यानंतर मी तक्रार दाखल केली. बरं, मी तक्रार दाखल केल्यानंतर चार पाच दिवस माझ्यासुद्धा तक्रारीची काही दखल घेतली नव्हती. शेवटी मी जो कोणी माझ्या मुलाला धमकी देणार होता त्याचे I P address मी स्वतः काढून पोलिसांना दिले. त्याचे मुंब्र्यातले I P address पाच टॉवर लोकेशन मी स्वतः दिले होते. मी नंतर न मग तिथं मुंब्रा मुंब्र्याला पोलीस गेले आणि दोन दिवसामध्ये त्या आरोपीचं टॉवर लोकेशन शोधून त्याला घेऊन आले.
मग मी पण ह्या सगळ्या गोष्टी करू शकलो असतो ना, मी सुद्धा प्रशासन वेठीस धरू शकलो असतो. पण मी माझी मी बारा वाजता माझा मुलगा मला भेटला नाही.
काल रात्री तुम्ही फोन करणार होता.
बारा वाजता तो रोज आम्ही साडे अकरा बारा वाजता आम्ही भेटत असतो, कॉफी घेतो सोबत, आणि त्याच्यानंतर ना मग आम्ही दोघंही घरी जातो. मला काल बारा वाजता तिथे गेल्यानंतर तो त्या जागेवरती नव्हता. मी त्या ठिकाणी दुकानात असणाऱ्या मुलाला विचारलं, रुपेश कुठे म्हणून, तर त्यांनी सांगितले की दादा कुठेतरी जेवायला गेलाय. मग मी लगेच त्याला फोन लावला, तर त्याचा phone out of coverage area होता. मग माझ्या पण मनात त्या टायमाला शंका आली, आपल्याकडे एवढे तत्पर पुढारी आहेत पुण्यामध्ये की लगेच तक्रार झाली की लगेच हवेतल्या हवेत विमान वळवतात. आपलं पोरगं तर आपले काही एवढी ऐकत नाही, अठ्ठ्याहत्तर लाख रुपये खर्च करून तो काय कुठं बाहेर देशात जाणार नाही, तो इथंच कुठेतरी असेल बाबा, त्याचं टॉवर लोकेशन मिळत नाहीये. तर सांगून कोणाला तरी म्हणलं खासदारांना फोन करावा, अण्णा करतील तेवढं तत्परतेने काहीतरी. पण तेवढ्यात माझ्या मुलाचा मलाच फोन आला, त्यामुळे माझा ते फोन करायचा राहून गेला. नेक्स्ट टाइम बघल.
नक्कीच नेक्स्ट टाइम असं काही झालं तर अण्णांना पहिला फोन करणार असं तात्या म्हणतायत.
पहिला पहिला पहिले लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनाच फोन करा.
नक्कीच.
तानाजी तानाजी सावंत सुद्धा कधी काळी एका जिल्ह्याचे पालकमंत्री होते. स्वतःचा मुलगा आणि आपण पालक म्हणून त्यांनी काळजीपोटी आयुक्त साहेबांकडे गेले, पण हेच त्यांच्या मतदारसंघामध्ये, त्यांच्या जिल्ह्यामध्ये अनेक अपहरणाच्या घटना घडलेल्या आहेत, अनेक लोक मिसिंग आहेत. मग स्वतः ते पालक म्हणून त्या ठिकाणी त्या कुटुंबाच्या मागे उभे का नाही राहिले, हा आमचा पहिला प्रश्न आहे.
मुळामध्ये तानाजी सावंतांनी पद्धतीने शासनाचा, केंद्र शासनाचा, पोलिसांचा दुरुपयोग करून आपल्या मुलाला दोन तासात पळून काढले.
दुसरा प्रश्न की जी खोटी फिर्याद या ठिकाणी अपहरण नाट्याची तुम्ही दाखवली, घडवली आणि केली, त्या फिर्यादीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल व्हावा आणि त्या फिर्यादीला म्हणजे त्या ट्रस्टीला आमदार सावंत यांनी दबाव आणून गुन्हा दाखल करायला लावला म्हणून त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा अशी प्रकारची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
वास्तविक पाहता शासनाने ह्या अशा काही गोष्टींना तर सर्वसामान्य माणसाला मीडियामध्ये वाटलं पाहिजे होतं. मुळात आमचं म्हणणं वेगळं आहे. या मुलाची घराघुती भांडणामध्ये आज सगळं शासन लावलेलं आहे त्यांनी. तानाजी सावंत हा नेहमी जिल्ह्याच्या पालकमंत्रीच्या चर्चेत असतो, त्यामुळे तो चेहरा गरम केला जातो.
सरकारी यंत्रणा, पोलीस प्रशासन, पुणे शहर, पिंपरी चिंचवड, राज्य सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच हवाई उड्डाण मंत्र्यांचं संपूर्ण यंत्रणा ही एवढ्या देशपातळीवर कामाला लावली गेली.
आपटीसारखा माणूस म्हणून किंवा कॉन्ट्रॅक्टर म्हणून असा समोर घेतलेला माणूस, तर आपण काय हे माहीत नाही. अशा पद्धतीने केवळ आणि केवळ आपल्या मुलाच्या प्रेमापोटी किंवा बाप बापच आहे हे दाखवण्यासाठी मुलाला त्यांनी या यंत्रणा कामाला लावली आणि मुलाला अर्ध्या प्रवासात परत पाठवले.
जे तानाजी सावंतांना माहिती होतं की आपल्या मुलांनी दोन दिवसापूर्वी विमान बुक केलंय, तो बाहेर देशात जाणार आहे, त्याला ते जाऊ द्यायचं नव्हतं, पण मुलगा आपला ऐकत नाही म्हणून संपूर्ण सरकारी यंत्रणा, पोलीस यंत्रणा कामाला लावायची आणि नाट्य अपहरण नाट्य घडवून आणायचं आणि मग म्हणायचं मला असं वाटलं होतं की त्याचं अपहरण झालं, पण तुमच्या कॉलेजच्या प्रिमायसेसमधनं तो स्विफ्ट गाडीतनं घेऊन गेला, त्या कॅमेऱ्यात दिसतंय, तिथली माणसं सांगतायत की स्विफ्ट गाडीमध्ये गेलाय, ड्रायव्हरने सोडलंय, एवढी सगळी माहिती तुमच्याकडे असताना सुद्धा ही खोटी फिर्याद दाखल का केली?
त्याचबरोबर दुसरी गोष्ट, काही दिवसापूर्वी त्यांनी जी दुबई ट्रिप केली, त्या दुबई ट्रिपचा झालेला खर्च असेल, आत्ताचा जो काय अडुसष्ट लाख रुपयाचा खर्च असेल, खऱ्या अर्थानं ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स यांनी त्याची चौकशी केली पाहिजे. एक मुलगा एवढे पैसे खर्च करतो कसे, कारण मुलाकडे एवढे पैसे आले कुठनं, याची मुळात चौकशी केली पाहिजे. ज्या संस्थेचे संचालक आहेत ते लोक, त्या संस्थेतला भ्रष्टाचार आणि त्या संस्थेत असणारे पैसे कशा पद्धतीने जातात याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे हे असू शकतं असं मला वाटतं.
या सर्व यंत्रणेचा खर्च जो काही झालाय तो आमदार तानाजी सावंत आणि यांच्या कुटुंबियांच्याकडनं वसूल केला जावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही पोलिसांकडे केलेली आहे.
साहेब, पोलिसांना जबाबदार
तो आमच्या पत्राचा, निवेदनाचा सारासार विचार करून आम्ही गुन्हा दाखल करू अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी सहाय्यक पोलीस आयुक्त असतील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील यांनी आम्हाला दिलेलं आहे.
नाही, मग आमचं म्हणणं तेच आहे ना की सर्वसामान्यांना एक न्याय या मोदी सरकारच्या गव्हर्नमेंटमध्ये असणारा काही मंत्री याला एक वेगळा न्याय आहे. ज्या पद्धतीने सर्वसामान्यांची फसवणूक केली जाते, असं कोणत्याही योजना घ्या, सगळ्या योजना बंद करायच्या मागे आहे.
म्हणून आता आम्ही बाहेर आलो आहोत. दोन तीन दिवस आम्ही वाट पाहू काय करतायत, पण गुन्हा दाखल व्हावा अशी नुसती शिवसेनेचीच नाही तर पुणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, देशातील सर्वसामान्य माणसाची मागणी आहे की हा खोटा गुन्हा दाखल होऊन तुम्ही फिर्याद दाखल करता, हे थांबलं गेलं पाहिजे.
निवडणुकीपुरती या योजना चालू केल्या आणि या योजना बंद करायचं काम करतात. केवळ एक फसवं सरकार आहे. त्या पद्धतीने त्यांनी शासनालाही फसवलंय, त्यांनी स्वतःलाही फसवलंय आणि केंद्राने
पण जे खरं आपण या महाराष्ट्रामध्ये घडली आहेत त्यांचा तपास झाला पाहिजे. हे पण आम्ही सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी आहोत आणि ती मागणी आम्ही या ठिकाणी लावून धरली आहे.
नक्कीच मला तुम्हाला विचारायचंय की आज पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सुद्धा ही कबुली दिली की मला फोन आला होता आणि त्यानंतर मी हे सगळी यंत्रणा हलवली, गुन्हा वगैरे दाखल करण्यात आला. स्वतः तानाजी सावंत संपूर्ण चार तास पोलीस आयुक्तालय कार्यालयामध्ये तिथेच ठाण मांडून होते. जोपर्यंत मुलगा लँड नाही झाला तोपर्यंत त्यांनी सगळ्या पोलिसांना थांबवलं नाही किंवा त्यांच्यापासून ते लांब गेले नाहीत. इतका सगळा दबाव टाकण्यात आला होता. जाणून
मुळामध्ये पोलीस सहाय्यक कमिशनर या ॲडिशनल कमिशनर आणि तानाजी सावंत एकत्र प्रेस घेतली. याच्यापेक्षा शासनाने काय पोलीस खात्याला दाबलं जातंय याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. ज्या पद्धतीने स्वतःच्या मुलासाठी आज केंद्रीय मंत्री असतील, केंद्रीय यंत्रणा असेल, महाराष्ट्र शासन असेल, महाराष्ट्र पोलीस असेल, पुणे पोलीस असेल, या सर्व पोलिसांना ज्या पद्धतीने वेठीस धरलेलं आहे ते खऱ्या अर्थानं चुकीचं आहे. हीच पद्धत जर सर्वसामान्य माणसाला दिली असती तर त्यांचं कौतुक केलं असतं. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही दिवसापूर्वी ज्या मुलांनी दुबई ट्रिप केली तोच मुलगा आता ह्या अडुसष्ट लाख रुपये कडून आणखीन एका ट्रिपला चालला होता. तर माझं उलटं म्हणणं आहे की जे C D, E V, C C I D, नंतर सी इन्कम टॅक्स ह्यांनी खऱ्या अर्थाने चौकशी केली पाहिजे. एका संस्थेमधने पैसे काढलेत का त्याच्या स्वतःच्या खिशातनं पैसे काढलेले आहेत याची चौकशी होणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने आजकाल प्रत्येक मंत्र्याला आमच्याकडे आला नाही तर त्याला लगेच ईडी सीबीआय लावून त्याच्या पाठीमागं ससेमिरा लावतात आणि त्या पद्धतीने खऱ्या अर्थाने ह्याची चौकशी झाली पाहिजे. कोटभर रुपये खर्च केल्यानंतर पैसे आले कुठनं हेही शासनाने बघितलं पाहिजे. इन्कम टॅक्स खात्यानेही ते बघितलं पाहिजे. ज्या संस्थेचा हा संचालक आहे त्या संस्थेचे हे पैसे कसे जातात हे बघितलं पाहिजे. ही आमची पूर्ण मागणी आहे. आणि हा केलेला सगळा खटाटोप केवळ बाप बाप होतो आहे, बेटे को दिखाने के लिए बाप ने ये सब किया हुआ कारनामा है.
नक्कीच ताई, हे सगळं जेव्हा प्रकरण घडत होतं त्यावेळी आता जसं दादांनी सांगितलं की पुण्याचे ऍडिशनल सीपी आणि तानाजी सावंत साहेब या दोघांनी एकत्र प्रेस घेतली. या प्रेसमधून जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारले त्यावेळेस मात्र तानाजी सावंत उठून गेले, प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत. केवळ मला बाप म्हणून काळजी वाटत होती म्हणून मी इतक्या तत्परतेने गुन्हा दाखल करायला सांगितला असं म्हटले आणि निघून गेले. काय वाटतं हे सगळं?
असा बाप उठूनच जाईल ना. जो मुलगा रातोरात बँकॉकला पळतोय मजा मारण्यासाठी, त्याचा बाप दुसरं काय करणार आहे? कुठं तोंड लपवू? अशी परिस्थिती आज तानाजी सावंत यांची अख्ख्या महाराष्ट्रात झालेली आहे. त्यांची प्रतिमा या निमित्तानं मलिन झालेली आहे. सर्वसामान्य नागरिकांमध्ये अतिशय रोष आहे या प्रकरणाबद्दल की तुम्ही तुमचा मुलगा केवळ तीन तास not reachable लागला म्हणून तुम्ही एवढी सगळी यंत्रणा कामाला लावली, एवढा सगळा खटाटोप केला. तिथं मात्र सर्वसामान्य जनता ही कायमच उपेक्षित राहिलेली आहे. असा न्याय कधी सामान्य नागरिकांच्या बाबतीत होत नाही. त्याबद्दल devendrafadnavis तुम्ही काही बोलणार आहात का? तुम्ही तुमच्याच या महायुतीतल्या आमदाराचे कान उपटणार आहात का? तर हे त्यांनी केलं पाहिजे की तुम्ही सत्तेचा गैरवापर करू नका. नेत्यांना एक न्याय आणि सामान्य माणसाला एक न्याय, हा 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 कुठला न्याय?
एक सामान्य महिला म्हणून सुद्धा मी आज खरं तर बोलते आहे, कारण जेव्हा आमच्या मुली घराच्या बाहेर पडतात तेव्हा आम्हाला सुद्धा खूप काळजी असते की त्या घरी परत कशा येतील. आणि जेव्हा त्या सुद्धा काही काळ not reachable राहतात तेव्हा आम्ही पोलिसांकडे जात नाही किंवा आम्ही पोलिसांना कामाला लावत नाही. आणि जरी आम्ही पोलिसांपर्यंत पोहोचलो तरी ते आम्हाला सांगतात चोवीस तास वाट बघा, नातेवाईकांकडे शोधा, तुमच्या मित्रमैत्रिणींना फोन करा. अशा पद्धतीने पोलीस आम्हालाच कामाला लावतात. हे मग तानाजी सावंतच्या बाबतीत पण करायला हवं होतं, त्यालाच कामाला लावायला हवं होतं. त्याचा मुलगा हरवलाय ना, शोध ना बाबा तू.
या सगळ्यामध्ये कुठेतरी कायदा आपलाच आहे, प्रशासन, पोलीस यंत्रणा सगळं आपलंच आहे, असं कुठेतरी एक मुजोरीची भावना वाटते.
कायदा यांच्याच बापाचा आहे, यांनीच तयार केला आहे. संसदेत यांचाच सत्ता, राज्यात यांचीच सत्ता. कायदे करणारे कोण आहेत आणि मोडणारे कोण आहेत? हेच आहेत. आणि हेच जर सामान्य माणसांनी कायदा मोडला ना, त्याला मात्र काय पद्धतीने वागणूक देतात हे आपल्याला चांगलं माहिती आहे. हाच अशा पद्धतीने जर बनाव एखाद्या सामान्य माणसाने केला असता आणि अशी तक्रार दाखल केली असती तर त्याच्यावरती खोटा खोटा गुन्हा दाखल केला असता की बाबा तुम्ही खोट्या पद्धतीने तक्रार दाखल केलेली आहे म्हणून त्याला बसवून ठेवलं असतं. तानाजी सावंतला बसवून ठेवलं का? उलट सीपी साहेब काय करतात, पत्रकार परिषद घेतात त्यांच्यासमोर बसून. अरे कुठं चाललाय महाराष्ट्र, या निमित्तानं सवाल आहे माननीय गृहमंत्र्यांना.
आपण बघतोय की सगळे शिवसेनेचे पदाधिकारी अतिशय आक्रमकपणे या सगळ्या प्रकरणामध्ये आता लक्ष घालताना पाहायला मिळतात. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणातला एक आरोपी कृष्णा आंधळे हा गेल्या पासष्ट दिवसांपासून फरार आहे. त्याला शोधणं, त्याला पकडून आणणं हे पोलीस यंत्रणांना जमत नाहीये, सीआयडी एसआयटी ला जमत नाहीये. दुसरीकडे मात्र एखाद्या मंत्र्याचा मुलगा जेव्हा गायब होतो त्यानंतर अवघ्या दीड ते दोन तासांमध्ये त्याला पुन्हा शोधून हवेतल्या हवेत चार्टर्ड प्लेन रिटर्न फिरवून त्याला परत आणलं जातं. त्यामुळे या सगळ्यामध्ये जो काही खर्च झाला, तपास यंत्रणांना जे काही कष्ट करावे लागले, हे सगळे तानाजी सावंत यांनी स्वखर्चाने भरून द्यावे अशा पद्धतीच्या मागणीसाठी आणि अपहरणाचा जो काही बनाव रचण्यात आला त्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी आता शिवसेना उबाठे गटाचे सगळेच प्रतिनिधी जे आहेत त्यांनी आज निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे या निवेदनानंतर आता पुढे काय होतं आणि तानाजी सावंत यांच्यावरती वेगळा कुठला गुन्हा दाखल होतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.